अमृत एक पॉईंट झिरो योजनेअंतर्गत थोरात चौक येथील उद्यानाकडे महानगरपालिकेचे दुर्लक्ष. इचलकरंजी येथील थोरात चौक येथे केंद्रशासन पुरस्कृत अमृत एक पॉईंट झिरो सर्वे नंबर एकशे सदतीस येथे उद्यान असून सदरच्या उद्यानामध्ये बऱ्याच प्रमाणात झाडी लावण्यात आलेली आहे. त्यामुळे वयोवृद्ध नागरिकांना व्यायाम करण्यासाठी आल्यानंतर स्वच्छ ऑक्सिजन मिळावा यासाठी झाडे लावली आहेत. तसेच ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बाकडे यांची सोय करण्यात आलेली आहे. परंतु सदर उद्यानाकडे महानगरपालिकेने पूर्णतः दुर्लक्ष केले असून उद्यानामधील झाडे पाण्याअभावी पूर्णतः वाळलेली आहेत. त्याचबरोबर सदर उद्यानामध्ये कचरा बऱ्याच प्रमाणात साचला आहे व स्वच्छता नसल्यामुळे उंदीर व घुशी यांनी सदर बागेमध्ये जमिनीत छिद्रे पडल्यामुळे सदर उद्यानामध्ये सरपटणाऱ्या प्राण्यांचा वावर असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सदर बागेत येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. तसेच All India Woman Rights Association Delhi Maharashtra राज्य अध्यक्ष श्री दत्ता मांजरे तारदाळकर यांनी सदर बागेची पाहणी करून महानगरपालिकेने झाडांची योग्य काळजी घेतली नाही व झाडे न जगवल्यामुळे एक प्रकारे महानगरपालिकेने झाडांची कथा केली आहे, असे म्हणत दत्ता मांजरे तारदाळकर हे इचलकरंजी महानगरपालिकेच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचे म्हणले आहे.
मी दत्ता मांजरे तारदाळकर या स्वच्छीकरण बागेत आज थोरात चौकामध्ये मी आलो आहे. तर पूर्ण झाडं ही सगळी पाणी न घातल्यामुळं पूर्ण मेलेले आहेत. इथं कोण देखरेख करत नाही, इथं काय समजेना काय झालं आहे, पण संपूर्ण झाडं ही सगळी वाळलेले आहेत, मेलेले आहेत. तर ह्यांच्यावर मुंबई उच्च न्यायालयात रिकन्सिलेशन दाखल करणार आहे आम्ही. आणि दोन दिवसात जर हे सगळं व्यवस्थित नाही केलं तर ह्या नगरपालिकेवर तर हे लक्षात ठेवावे, नगरपालिकेने ताबडतोब हे सगळं व्यवस्थित करून घ्यावे. आणि हा उकरून हा आहे का झाडाचं स्वच्छीकरण आहे, लोकांचं काय कळेना मला. तर हे सगळं बघा, बघितलं तर आज इथं सगळं उकरंडा झाला आहे, घाण वास मारतोय, एकदम सगळं बार आहे सगळी बाग ही. तर ताबडतोब नगरपालिकेने करून घ्यायचं आहे, नाहीतर आम्ही आठ दिवसात मुंबईला दाखल करणार केस.